जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकार पावले. तर साडेतीन लाख शेतकऱ्यांसाठी चारशे दहा कोटीचा जो काही पीक विमा आहे ते मंजूर होऊन सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जो काही राहिलेला पीक विमा होता तर भरपूर शेतकऱ्यांना काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नव्हती व काही कारणास्तव त्यांना पीक विमा मिळालेला नव्हता व काही जिल्ह्यांमध्ये जिल्हे आहेत तर असे तालुके व विलेज यामधून काढण्यात आलेले होते, त्यावरती अपेक्षा घेण्यात आले होते, त्यामुळे त्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नव्हती. तर आता सर्व शेतकरी जिल्ह्यांमधील या शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, पीक विम्याची रक्कम मंजूर होऊन आता पीक विमा वाटप या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे. तर या जिल्ह्यांबद्दल माहिती पाहणार आहे. तर रत्नागिरी, नाशिक, धुळे, जळगाव, नगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती. खालीसुद्धा जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर जे काही अनुदानासाठी चारशे दहा कोटी रुपयाचा पीक विमा जे की इथं मान्यता होऊन सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे तर अशांमध्ये पीक विम्याची रक्कम इथं पाठवलेली आहे. तर जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले आहे की आम्हाला पीक विम्याची रक्कम अधिक मिळालेली नाही. त्यानंतर अशांनी तक्रार करून तुमचा जो काही पीक विमा आहे ते आता तुम्हाला मिळवता येणार आहे. सोलापूर झाल्यानंतर इथं सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला. त्यानंतर खालीसुद्धा जिल्हे आहेत, यामध्ये बीड, जालना, चंद्रपूर, नागपूर. एकदा आपण सर्व जिल्ह्यामधून चेक करून घेऊया. यामध्ये रत्नागिरी, नाशिक, रत्नागिरी नाशिक झाल्यानंतर धुळे, धुळे झाल्यानंतर जळगाव, जळगाव झाल्यानंतर इथं नगर, नगर झाल्यानंतर इथं पुणे, पुणे झाल्याच्यानंतर सोलापूर, सोलापूर झाल्याच्यानंतर सातारा, सातारा झाल्यानंतर इथं सांगली, सांगली झाल्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरनंतर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर जालना, जालना झाल्यानंतर इथं बीड, बीड झाल्यानंतर लातूर, लातूर झाल्यानंतर धाराशिव, धाराशिव जिल्हा झाल्यानंतर इथं नांदेड, नांदेड झाल्यानंतर इथं परभणी, परभणीनंतर इथं हिंगोली, हिंगोलीनंतर बुलढाणा, बुलढाण्यानंतर इथं अकोला, अकोला जिल्हा झाल्यानंतर इथं वाशिम, वाशिम झाल्यानंतर इथं अमरावती, अमरावती जिल्हा झाल्यानंतर इथं यवतमाळ, यवतमाळ जिल्हा झाल्यानंतर इथं नागपूर, नागपूर झाल्यानंतर इथं चंद्रपूर. तर आता जे काही आपण इथं सर्व जिल्हे ते चेक केलेले आहेत, तर अशा सर्व जिल्ह्यात आता पात्र शेतकऱ्यांच्या यामध्ये आता पात्र शेतकरी कशा प्रकारे चेक करायचा आहे यावरती सुद्धा आपल्या डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जे की तुमच्या खात्यामध्ये चारशे दहा कोटी रुपयाचा पीक विमा हेक्टरीप्रमाणे जे की आता किती हेक्टरी मिळणार आहे, कोणते शेतकरी पात्र ठरले आहेत, त्यानंतर सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा, तर असे जे काही पिकं तुम्ही टाकलेला होता त्याचा जो काही पीक विमा काढलेला होता, जे की तुम्ही तक्रार केलेल्या होत्या ते तक्रारी तुमच्या इथं रिजेक्ट झालेल्या असेल तर तुम्हाला इथं पीक विम्याचा एक रुपया इथं मिळणार नाही. तर ते आता कशा प्रकारे चेक करायचं आहे किंवा पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की पीक विमा तुम्हाला का मिळालेला नाही व तुमच्या कोणत्या कारणामुळे पीक विमा इथं रखडलेला आहे, तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही. जे की आठशे दहा कोटी रुपयाचा पीक विमा इथं मान जे काही इथं मान्यता देण्यात आली होती, परंतु काही कारणास्तव त्यामध्ये मंजुरी मिळालेली नव्हती. तर आता चारशे दहा कोटी रुपयाचा जो पीक विम्याला इथं मंजुरी मिळून सर्व शेतकरी बांधवांच्या या जिल्ह्यातील जे की तुम्हाला दाखवलेल्या चार्टप्रमाणे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा डी बी टी लिंक आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे ज्यामध्ये तुमचे भरपाईची रक्कम अतिवृष्टी, गारपीट व चक्रीवादळामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये के वाय सी केल्यानंतर ज्या खात्यामध्ये तुमची जमा झालेली आहे त्याच खात्यामध्ये पीक विम्याची रक्कमसुद्धा जे की आता साडेतीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तर यामध्ये तुमच्या खात्यामध्ये व तुमच्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.